गेल्या काही दिवसांपासून इंदूरच्या उमेदवारीबाबत सुरू असलेल्या तर्कवितर्कांच्या पार्श्वभूमीवर लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याबाबत मोठी घोषणा केली आहे. मी आता लोकसभा निवडणूक लढवणार नाही, इंदूरमधील उमेदवारीबाबत पक्ष योग्य वाटेल तो निर्णय घेऊ शकतो, असं सुमित्रा महाजन यांनी प्रसारमाध्यमांना लिहिलेल्या खुल्या पत्रात म्हटलंय. 75 वर्षावरील नेत्यांना उमेदवारी न देण्याबाबत भाजपकडून धोरण निश्चित करण्यात आलं. या धोरणामुळे पक्षाच्या अनेक ज्येष्ठ नेत्यांना यावेळी उमेदवारी देण्यात आलेली नाही. तसंच पक्षाच्या इंदूरमधील दिग्गज नेत्या सुमित्रा महाजन यांच्या उमेदवारीबाबतही संभ्रम निर्माण झाला होता. मावळत्या लोकसभेच्या अध्यक्ष असलेल्या सुमित्रा महाजन या इंदूर येथून सलग 8 वेळा लोकसभेवर निवडून आल्या होत्या. तसंच 80 वर्षीय सुमित्रा महाजन यांची इंदूरमध्ये मोठ्या प्रमाणावर लोकप्रियता असल्यानं त्यांना उमेदवारी नाकारणं पक्षश्रेष्ठींना शक्य होत नव्हतं. अखेरीस सुमित्रा महाजन यांनीच निवडणूक न लढवण्याची घोषणा करून या कोंडीला वाट करून दिली आहे. या क्षणाची मोठी बातमी.
ऐसा लगा कहीं संकोच में अगर वो निर्णय लेने में देरी कर रहे हैं कि ताई को कैसे कहें, ऐसा भी हो सकता है। और जो भी उनके, मैं जो यहाँ वहाँ से सुन रही थी 75 की कैटेगरी, उसमें भी मैं आ गई हूँ अब तो। और इसलिए आज मुझे ऐसा लगा कि कल नया साल है, नए साल में <clears throat> निर्णय नया अगर अच्छा लेना हो तो हमारी पार्टी के केंद्र में जितने भी लोग हैं वो केंद्रीय चुनाव समिति को कोई दिक्कत नहीं जाए और जल्दी से जल्दी निर्णय हो जाए, क्योंकि जितने दिन कम होते जा रहे हैं हमें पार्टी का प्रसार करना है, अधिक प्रचार करना है, जाना है सब जगह, इसमें भी थोड़ी दिक्कत होती है। अभी तो हमारी बैठकें चल रही है अच्छी, मगर इसलिए आज सोच समझ के मैंने ये निर्णय लिया। जैसा हम कहते हैं ना, किसी को चिंता मुक्त करें, तो मैं पार्टी को मैंने ये चिंता से मुक्त किया कि ताई को कैसा लगेगा मत सोचो, ताई पार्टी के लिए है, पार्टी ने बहुत कुछ मुझे दिया और आज भी मैं पार्टी की कार्यकर्ता हूँ। चुनाव में बिल्कुल जी जान से हम सभी मिल करके चुनाव लड़ेंगे, मगर कुछ निर्णय लेने में अगर संकोच किसी कारण से होता हो तो वो मेरी तरफ से मैंने कह दिया, संकोच मत करो, नहीं लड़ूंगी मैं, आप निर्णय करो।
या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी राहुल जोरी आपल्यासोबत आहेत. राहुल, काही क्षणापूर्वी आपण सुमित्रा महाजन यांचं म्हणणं काय होतं ते ऐकून घेतलं. नेमकं त्यांना निवडणूक लढवायची नाहीये ही उद्विग्नता आहे, प्रांजळ मत आहे की आणखीन काय काय मत आहे?
ऋषी, एकंदरीत बघितलं तर सुमित्रा महाजन खरं तर भाजपच्या पहिल्या फळीतल्या नेत्यांपैकी एक असं मातब्बर असं नेतृत्व सुमित्रा महाजन यांचं आहे. गेल्या 8 वेळा त्या खासदार म्हणून निवडून आल्या, तर इतकंच नाही तर इंदोर, ज्या मध्य इंदोरमधून त्या निवडणूक लढतात, यामध्ये बहुभाषिक हा जो आहे महाराष्ट्राशी देखील त्यांचं नातं आहे. एकंदरीत बघितलं सुमित्रा महाजन हे अतिशय लोकप्रिय व्यक्तिमत्व म्हणून खरं तर ओळखलं जातं. एकंदरीत बघितलं तर नक्कीच हे प्रांजळ मत नक्कीच नाही, मात्र ही उद्विग्नता यांची यामधून समोर येते. कारण इतक्या वेळा मी पार्टीला या संदर्भात बोलणं देखील करून पार्टी अजून देखील इथला उमेदवार जाहीर करत नाही.
राहुल, हीच तर गोष्ट आहे की जे नाव पहिल्या यादीत असायला होतं, जे नाव स्टार प्रचारकांच्या यादीत असायला होतं, ते नाव शेवटच्या क्षणी स्वतः सांगते की मला उमेदवारी नको, कोणाला द्यायची ती द्या, मी प्रचार करेन. ही गोष्ट साधी नाहीये. काय वाटतं?
नक्कीच ही गोष्ट साधन आहे ऋषी. एकंदरीत बघितलं तर सुमित्रा महाजन ज्यांचा जर आवाका बघितला तर नक्कीच हे सीट निवडून 100% येईल असं देखील एक आहे. मात्र तरी देखील वरिष्ठ नेत्यांना कुठेतरी बाजूला सारायची पद्धत भाजपनं सुरू केली. आपल्याला माहिती आहे की याआधी देखील लालकृष्ण अडवाणी यांना देखील अशाच पद्धतीनं बाजूला सारण्यात आलं. त्यांनी देखील एका ब्लॉगद्वारे आपली नाराजी काल वेगळ्या पद्धतीनं खरं तर व्यक्त केलेली आहे. त्याचमध्ये आता कुठेही राजकारण न करता आता तरी कमीत कमी इंदोरमध्ये भाजपनं उमेदवार द्यावा म्हणून स्वतःहून मी बाहेर पडते अशीच काहीशी उद्विग्नता सुमित्रा महाजन बोलताना दिसते.
नक्कीच नक्कीच नक्कीच. ताईंचं हे पत्र आता भाजपला आणि भाजपच्या वरिष्ठ याच्यावर आता काय बोलतात हे महत्वाचं ठरणार आहे. धन्यवाद राहुल या महत्वाच्या माहितीबद्दल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.